नमस्कार मंडळी, तर आज आपण मस्त असं मटणाचं खारं करणार आहोत. तर बघूनच तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असेल. आपण मटणाचा झणझणीत तर्रीदार रस्सा बघितलेला आहे, सुकं मटण पाहिलेलं आहे, भरपूर साऱ्या मटणाच्या रेसिपी बघितल्या आहेत, परंतु आपण मटणाचं खारं आज बघणार आहोत. याच्या आधीसुद्धा मी एक व्हिडिओ अपलोड केला आहे, प्रचंड त्याला प्रतिसाद आलेला आहे, तो सुद्धा जाऊन तुम्ही नक्की बघा. चला मग लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल असं मटणाचं खारं आज आपण करणार आहोत. थोडाही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 1 किलो मटण स्वच्छ धुवून संपूर्ण पाणी नितळून घेतले. त्यानंतर मटणातली चरबी बघा बाजूला काढून घेतलेली आहे. सगळ्यात अगोदर गॅसवर पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये ही जी आपण बाजूला काढलेली चरबी होती ना ती त्यामध्ये घालायची आहे आणि चरबीला संपूर्ण तेल सुटेपर्यंत चरबी आपण छान अशी परतून घ्यायची. अजिबात एकही थेंब तेलाचा न वापरता चरबीच्या तेलामध्ये आपण हे मटण करतोय, अतिशय स्वादिष्ट होतं. तर चरबी वितळेपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूया. तर 2 गड्डी मी लसूण घेतलेला आहे, त्यानंतर अद्रक, कोथिंबीर, अगदी थोडासा खोबऱ्याचा तुकडा, 2 लवंग आणि 5 मिरं घेतले. छान हे पाणी न टाकता मस्त वाटून घ्यायचे बघा. खलबत्त्यामध्येच वाटा, जर तुमच्याकडं खलबत्ता नसेल तर मिक्सरमध्ये वाटलं तरी चालेल. तर बघा छान अशी भरडसर पेस्ट आपण करून घेतलेली आहे. तर खाऱ्याचा आपला मसाला तयार आहे. तर इकडं तुम्ही पाहू शकाल चरबीला देखील तेल सुटलेलं आहे. तर छान चरबीतलं तेल बाहेर पडले. त्यामध्ये 2 मोठे कांदे उभे पातळ चिरून टाकलेले आहेत बघा. आता ते सुद्धा छान असे परतून घ्यायचेत. कांदा फार लालसर होईपर्यंत परतायचा नाही आहे, फक्त थोडा मऊ होईपर्यंत परतायचा. त्यानंतर वाटलेलं वाटण आपण त्यामध्ये घातलं आहे, ते सुद्धा छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर पाऊण चमचा इतकी हळद पावडर घातली आहे, ती सुद्धा व्यवस्थित परतून घेऊयात. अगदी सुंदर होतं बरं का हे मटण, खूप खूप चविष्ट होतं, नक्की करून बघा. तर आता या मसाल्यामध्ये आपण मटण घातलेलं आहे. आणि एक गोष्ट सांगायची म्हणजे मीठ टाकताना माझा व्हिडिओ काढायचा राहिला आहे, तर प्लीज चवीनुसार मीठ घाला आणि छान मटणामध्ये मसाला परतून घ्या. त्यानंतर 2 ग्लास ताटात पाणी ओतून ते गरम होईपर्यंत मटणावर झाकायचं आहे. तुम्ही पाहू शकाल पाणी छान असं गरम झालं आहे. तर ही प्रोसेस का करायची, जो काही आपण मटणाला मसाला लावलेला आहे तो मटणामध्ये छान मुरला जातो आणि म्हणून वाफेवर मटण अगोदर शिजवून घ्या, म्हणजे निम्मं मटण असं शिजलं जातं आणि मटण चवीला देखील खूप सुंदर लागतं. तर बघा छान मटणामध्ये मसाला मुरला आहे. आता हे गरम झालेलं पाणी आपण यामध्ये ॲड करायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. आता ताट झाकायचं आणि पाणी आटेपर्यंत छान खळखळून मटण शिजवून घ्यायचं आहे.
तर आता तुम्ही पाहू शकाल मटण आपलं छान शिजलेलं आहे, पाणी देखील बऱ्यापैकी आटलं आहे. तर जे काही थोडं पाणी राहिले ते सुद्धा आपण आटवून घेऊया. गरजेनुसार पाणी, गरम पाणी ॲड करा आणि मटण छान शिजवून घ्या. तर पहा मटण असं व्यवस्थित शिजलेलं आहे. तर मस्त असं आपलं मटणाचं खारं तयार झालं आहे. काय जबरदस्त दिसतंय बघा, चवीला देखील भन्नाट होतं. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खूप आवडेल. नक्की करून बघा. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.